जेव्हा मुलांच्या हातात आपले फोन जातात, तेव्हा मुलं काय बघतात ह्याच्याकडे आपलं बारकाईने लक्ष असणं गरजेचं आहे. जेव्हा सात आणि सहा आणि आठ वर्षाच्या मुलांना सतत पॉर्न बघण्याची सवय लागू शकते, तिथे पालक म्हणून आपण खूप काहीतरी चुकतो आहोत हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. पॉर्न सगळीकडनं पोहोचतंय, सोशल मीडियातनं पोहोचतंय, गेमिंगमधनं पोहोचतंय, ॲक्च्युअल adultcontent देणाऱ्या साईट्सवरनं पोहोचतं आहे. जसं गेमिंग इंडस्ट्रीचा प्रमुख टार्गेट ग्राहक हा मुलं आहे, तसा दुर्दैवानी ॲडल्ट इंडस्ट्रीचा पण प्रमुख ग्राहक हा टीनेजर्स व्हायला सुरुवात झालेली आहे. अनेक संशोधनं आता असं सांगतायत की ह्या सगळ्यामुळे वयात येण्याचं प्रमाण हळूहळू कमी कमी होत जात आहे. मला हे पटतच नाही की तुम्ही तुमच्या लहान मुलांना अनेक जी ॲटम सॉंग्स आहेत, जी अत्यंत सेक्शुअल आहेत, अशा ॲटम सॉंग्स वरती नाचायला प्रवृत्त करता. मुलं हा मोठ्यांच्या मनोरंजनाचा भाग नाही. मुलांमध्ये अब्युसिव्ह content बघण्याचं प्रमाण प्रचंड आहे आणि ते मला खूप शॉकिंग, गंभीर आणि धोकादायक पण वाटतं. मग मी हा अभ्यास सुरू केला की का एवढ्या छोट्या मुलाला स्त्री पुरुषांच्या देहाचं एवढं आकर्षण वाटू शकतं. नमस्कार, माझं नाव मुक्ता चैतन्य आणि मी अ, समाज माध्यमांची अभ्यासक आहे, डिजिटल लिटरसीची अभ्यासक आहे आणि सायबर मैत्र ह्या संस्थेची फाउंडर मेंबर आहे. मी अ, समाज माध्यमांचे, डिजिटल स्पेसचे आपल्यावर एकूण काय परिणाम होतात याचा अभ्यास करते आणि आजचा विषयही त्याच्याशीच निगडीत आहे. सेक्शुअल content चा आपल्यावर, अ, वेगवेगळ्या वयोगटांवर, अगदी लहान मुलांवरती सुद्धा काय परिणाम होतो आहे, कशा पद्धतीने अ, ह्या सगळ्याचा विचार आपण समाज म्हणून केला पाहिजे, या विषयावरती बोलणार. अनेकदा असं अनेकांना वाटतं की adultcontent बघण्याचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे कारण की आपल्या हातात मोबाईल आहे. अ, मला असं वाटतं की अ, काही अंशी हे खरं आहे की अ, सतत चोवीस तास बारा महिने, ज्याला आम्ही पॉकेट पॉर्न म्हणतो, तुमच्या खिशातच तुम्ही adultcontent घेऊन फिरता आहात, तो प्रमाण डेफिनेटली वाढलेलं आहे कारण तुम्हाला अवेलेबिलिटी आहे. याचा अर्थ असा नाही होत की अ, मोबाईल यायच्या आधी किंवा इंटरनेट यायच्या आधी कोणी adultcontent बघतच नव्हतं. असं नाही. आपल्याकडे पिवळी पुस्तकं होती. आपल्याकडे जेव्हा फोन, लँडलाईन फोन जेव्हा सुरू झाले तेव्हा हॉटलाईन्स असायच्या. हॉटलाईन्स म्हणजे काय की एक विशिष्ट नंबर असायचा, त्या नंबरवर तुम्ही फोन केलात की समोर कोणीतरी स्त्री तुमच्याशी अत्यंत सेन्शुअल पद्धतीने काहीतरी गप्पा मारायची. त्यामुळे असं नाहीये की आपल्याकडे adultcontent कधी तयारच झाला नाही आणि अचानकच इंटरनेट आल्यावर हे सगळं सुरू झालं, असं नाहीये. पण डेफिनेटली इंटरनेटमुळे सतत ह्याची अवेलेबिलिटी झाल्यामुळे ह्याच्या कन्झम्पशनचं प्रमाण हे झपाट्याने वाढलं आणि ते आता अ, इतकं तीव्र झालेलं आहे की अ, सतत तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून ते पोचण्याच्या शक्यता वाढली, जे पूर्वी नव्हतं. त्यामुळे डेफिनेटली असं म्हणता येईल की इंटरनेट आल्यानंतर आणि विशेषतः स्मार्टफोन्स आल्यानंतर अ, adultcontent बघण्याचं प्रमाण सर्व वयोगटांमध्ये वाढायला सुरुवात झाली. काय वयात हे सगळं सुरू होतं, म्हणजे किती अ, खाली वयाच्या टप्प्यात आपण जाऊ शकतो. तर काही काउन्सिलर्सशी बोलत असताना अतिशय शॉकिंग अ, अ, गोष्टी समोर आल्या. अगदी सहा सात वर्षाच्या मुलांना सुद्धा adultcontent बघण्याची सवय असू शकते, असं मला तिथे लक्षात आलं त्या काउन्सिलर्सशी आणि डॉक्टर्सशी बोलताना. म्हणजे याचा अर्थ काय होतो की जेव्हा मुलांच्या हातात आपले फोन जातात तेव्हा मुलं काय बघतात आपल्या फोनमध्ये याच्याकडे आपलं बारकाईने लक्ष असणं गरजेचं आहे. जेव्हा सात आणि सहा आणि आठ वर्षाच्या मुलांना सतत बघण्याची सवय लागू शकते, तिथे पालक म्हणून किंवा मोठ्यांचं जग म्हणून आपण खूप काहीतरी चुकतो आहोत हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. की एवढ्या लहान वयात काय कळतं सांग मुलांना? कोणत्याच मुलांना काहीच कळत नसतं सहाव्या आणि सातव्या वर्षी स्त्री-पुरुष संबंधांबद्दल. पण ती जी चित्र त्यांच्या डोळ्यासमोर फिरत असतात स्क्रीनवरती, त्या चित्रांचं आकर्षण कदाचित असू शकतं. तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की गेमिंग आणि पॉर्न इंडस्ट्री ही कालपर्यंत खूप दोन वेगळ्या इंडस्ट्रीज होत्या. त्यांचा तसा थेट एकमेकांशी संबंध नव्हता. पण आता ह्या दोन्ही इंडस्ट्री एकत्र झालेल्या आहेत. ॲनिमेशन हा जो प्रकार आहे हा ॲडल्ट कंटेंटमध्ये मोठ्या प्रमाणावरती वापरला जातो. ॲनिमे, ॲनिमे बघणारी मुलं असतातच आणि ॲनिमेमध्ये adultcontent प्रचंड प्रमाणात आहे. त्यामुळे मूल मुलाला बघताना, छोट्या मुलांना बघताना आपण कार्टून बघतोय का आपण adultcontent बघतोय हे अनेकदा लक्षात येऊ शकत नाही. अशा पद्धतीचं आता हे सगळं स्ट्रक्चर, ही सगळी कॉम्प्लेक्सिटी होत चाललेली आहे. त्यामुळे मुलांपर्यंत हे सगळं पोचतंय का? तर हो, खूप वेगाने पोचतंय. याचं दुसरं एक कारण म्हणजे सोशल मीडियातनं पोचतंय, गेमिंगमधनं पोचतंय, ॲक्चुअल adultcontent देणाऱ्या साइट्सवरनं पोचतं आहे, ते ओ टी टी चॅनल्सवरनं पोचतं आहे. एक प्लॅटफॉर्म उरलेला नाही ज्याच्यावरनं adultcontent मुलांपर्यंत पोचत नाही. एका काउन्सिलरकडची एक केस कळली, that was very shocking, की तो मुलगा सात वर्षाचा होता आणि he was porn dependent. तो सतत पॉर्न क्लिप्स आणि adultcontent बघायचा सातव्या वर्षी. काय कळत असेल सातव्या वर्षी? काहीच कळत नसणार ऑब्व्हियसली. पण अ, ती जी चित्र अ, त्याच्या पुढे स्क्रीनवर होती ती त्याला आकर्षक वाटत असणार डेफिनेटली, ज्या अर्थी त्याच्याकडे त्याची डिपेंडन्सी होती. मग मी हा अभ्यास सुरू केला की का एवढ्या छोट्या मुलाला स्त्री पुरुषांच्या देहाचं एवढं आकर्षण वाटू शकतं, त्यांच्यात चाललेल्या संबंधांबद्दल किंवा त्यांच्यात जी काही ॲक्टिव्हिटी चालली आहे एक स्त्री आणि एक पुरुषामध्ये, त्याच्याविषयी एवढं कुतूहल किंवा ते परत परत आपण जाऊन बघावं हे का वाटतं? Then I realise की gamingindustry आणि पॉर्न इंडस्ट्री क्लब होती आणि मुलांना ते जे तो जो मुलगा जे बघत होता त्याला ते कार्टून बघितल्यासारखं वाटतं, कारण ॲनिमेमध्ये पॉर्न आहे. ॲनिमे म्हणजे एक जॅपनीज प्रकार आहे ज्याच्यामध्ये ॲनिमे ॲनिमेटेड कार्टून्स असतात, पण त्याच्यामध्ये पॉर्नोग्राफी मोठ्या प्रमाणावर.
आणि आपण जे बघतो आहोत ते कार्टून नसून पोर्नोग्राफी हा फरक मुलांना करता येत नाही अनेकदा. त्यांना वाटतं आपण कार्टून्स बघतोय किंवा कार्टूनसारखं काहीतरी बघतोय, पण ॲक्चुअली तो adultcontent असतो. ही इतकी कॉम्प्लेक्सिटी आहे ना आणि आता तर gamingindustry आणि पॉर्न इंडस्ट्री एकत्र होते. अनेक पॉर्न बनवणाऱ्या कंपन्या गेमिंगमध्ये उतरल्यात आणि दरवेळेला तो हार्डकोर असेलच असं नाही. सॉफ्ट अ, अ, content सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती व्हायरल होतो आणि मुलांपर्यंत पोहोचतो. जेव्हा हा सगळा अभ्यास सुरू होता माझा किंवा आजही चालू आहे, तेव्हा माझ्या असं लक्षात येतंय मुलांमध्ये अब्युसिव्ह content बघण्याचं प्रमाण प्रचंड आहे आणि ते मला खूप शॉकिंग, गंभीर आणि धोकादायक पण वाटतं. अब्युसिव्ह content म्हणजे काय? तर सेक्शुअल अब्यूजचा व्हिडिओ किंवा सेक्शुअल अब्यूजचा content बघणं याचं प्रमाण मुलांमध्ये वाढत चाललेलं आहे. मग ते बला सीन्स असतील किंवा कोणीतरी कोणाची तरी छेडछाड काढतंय, कोणीतरी कोणाला तरी चुकीच्या पद्धतीने हात लावतंय. असे जे व्हिडिओज असतात ना, हे व्हिडिओज बघण्याचं मुलांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतंय. कारण ज्या वयामध्ये तुम्ही अ, तुमचा भवताल समजून घेत असता, ज्या वयामध्ये तुम्ही स्त्री-पुरुषांच्या देहांविषयीचं स्वतःच्या काही कल्पना तयार करत असता, ज्या वयामध्ये तुम्हाला मी कोण आहे, माझा लैंगिक अग्रक्रम काय आहे, हे मला अ, जेव्हा मी अ, शोधत असते, त्या वयामध्ये जर इतका टोकाचा अ, लैंगिक छळ करणारा content माझ्यासमोर असेल, तर त्याच्यातून अ, माझ्या स्वतःच्या विषयीच्या कल्पना, माझ्या पार्टनरच्या विषयीच्या कल्पना, कन्सेंट हा जो अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, त्याच्यापर्यंत मुलं पोहोचतच नाही. कन्सेंट म्हणजे काय, की मला एखादी मुलगी आवडत आहे, तर मी तिला जाऊन हात पकडायचा का नाही? मी तिला जाऊन किस करायचं का नाही? हे मी त्या मुलीला आधी विचारलं पाहिजे. मी तिचा कन्सेंट घेतला पाहिजे, तिला स्पर्श करण्याच्या आधी. हा जो अत्यंत मूलभूत आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असतो स्त्री-पुरुषांच्या एकूण सहजीवनातला किंवा त्यांच्या लैंगिकतेमधला, तो तयारच होणार नाही. कारण माझ्या व्हिज्युअल्स मी जे बघते त्याच्यात काय आहे, कोणी कोणाला जाऊन कसंही पकडतंय, कोणी कोणाला जाऊन अब्यूज करतंय, कोणी कोणावरती बलात्कार करतंय. आणि अनेकदा असे पण व्हिडिओज असतात की जिथे एखादी एक्स व्यक्ती वाय व्यक्तीवरती अ, फोर्स्ड अ, अ, लैंगिक अ, काही क्रिया करते आहे आणि the other party is enjoying it. अशा पद्धतीचे पण व्हिडिओज असतात. मग इम्प्रेशन काय होतं की असंच करायचं असतं आणि असं केलं तरी समोरच्या माणसाला काही प्रॉब्लेम नसतो. तो एन्जॉय करतो आणि तो काही तुला नकार देत नाही. हे इम्प्रेशन जाणं वाढीच्या वयामध्ये हे किती डेंजरस आहे. म्हणजे ह्याचा अल्टिमेटली माझ्या डो- त्या मुलाच्या किंवा मुलीच्या डोक्यात काय कल्पना तयार होतात की ओके, असं केलं तरी चालतं, विचारायची गरज नाही. समोरच्या व्यक्तीच्या देहाचा आपण रिस्पेक्ट करायचा आहे. हा विचार मनाला न शिवणं, हे सगळे प्रकार ह्याच्यातनं होणार आहेत, होतायत. आणि मला असं वाटतं ते सगळे अत्यंत गंभीर आहेत, कारण हे सगळे तुम्हाला माणूस म्हणून विकसित करणारे मुद्दे आहेत. वरचेवर जी मुलं मुली adultcontent बघतात किंवा ज्या मुलांना सततच बघण्याची सवय असते, अ, अनेक संशोधनं आता असं सांगतायत की ह्या सगळ्यामुळे वयात येण्याचं प्रमाण हळूहळू कमी-कमी होत जात आहे, खाली येत आहे.
आणि मुलींच्या बाबतीत तर ते आता खूप उघड दिसायला लागतंय, की अगदी अ, दुसरी, तिसरी, चौथीपासनं मुलींना पाळी येते. पॉर्न हे एकमेव त्याला कारण नाहीये. अनेक इतरही कारणं असतात. पण ओव्हरऑलच लहान वयात एवढं स्टिम्युलेशन असण्याची गरज नसते ह्या संदर्भात. adultcontent हा अ, आपण समजू की दुसरं टोक आहे. पण अ, मी तर इथपासून सुरू करते की ॲटम सॉन्ग्स जे आपल्या सिनेमांमधनं आणि इतरत्र त्याचं बंबार्डिंग सतत होत असतं आपल्यावरती. आणि आपल्याकडे तू बघशील तर अ, लहान मुलांना ॲटम सॉन्ग्स करायला लावणं आणि त्याचं कौतुक करणं याचं प्रमाण किती प्रचंड आहे. तुम्ही जो ॲटम सॉन्ग्स करता आहात, त्याच्यातले जे शब्द आहेत, त्याच्यातल्या ज्या भावना आहेत, हे समजण्याचं तरी वय असतं का ते? मला हे पटतच नाही की तुम्ही तुमच्या लहान मुलांना बीडी जलायलेपासनं अनेक जी ॲटम सॉन्ग्स आहेत, जी अत्यंत सेक्शुअल आहेत, अशा ॲटम सॉन्ग्सवरती नाचायला प्रवृत्त करता. तुम्ही एन्जॉय कसं करू शकता एखाद्या लहान मुलीचा ॲटम सॉन्ग? म्हणजे असं बोलू नये, हे हार्श वाटेल, पण हा पिडोफिलिया झाला. तुम्ही एखाद्या लहान मुलांनी केलेलं लैंगिक अ, चाळवणारे हावभाव हे तुम्ही एन्जॉय नाही करू शकत. हे गैर आहे, हे मुळातच मूलभूतच चुकीचं आहे. पण तू तुम्ही सोशल मीडियावरती जाऊन बघा, असे तुला हजारोनी व्हिडिओ दिसतील की ज्याच्यामध्ये मुलं आणि मुली रोमॅन्टिक पासून ॲटम सॉंग्सपर्यंत वेगवेगळ्या गाण्यांवरती हावभाव करणारे व्हिडिओज करतात आणि ह्याच्यातले अनेक व्हिडिओज पालकच तयार करतात. वय कमी होईल नाही तर काय होईल? तुम्ही मुलांना मूल राहूच देत नाही आहात. मुलं हा मोठ्यांच्या मनोरंजनाचा भाग नाही. प्लीज मुलांना मुलं राहू द्या. मुलांना त्यांच्या त्यांच्या वयानुसार जे त्यांना करावंसं वाटतं ते करू द्या. मुलांना तुम्ही तुमच्या अ, कल्पनांप्रमाणे आणि तुमच्या गरजांप्रमाणे वापरणं प्लीज मोठ्यांनी बंद करणं फार गरजेचं आहे. हे फक्त अ, मुलांनी व्हिडिओज बनवणं इथपर्यंत मर्यादित राहत नाहीये. जसं गेमिंग इंडस्ट्रीचा प्रमुख टार्गेट ग्राहक हा मुलं आहे, तसा दुर्दैवानी ॲडल्ट इंडस्ट्रीचा पण प्रमुख ग्राहक हा टीनेजर्स व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि भविष्यात तो प्रीटीन झाला तर आपण नवल वाटून घेण्याचं कारण नाही. आणि मग आपण काय करणार आहोत याचा विचार प्रत्येकाने करावा. डोक्यावरनं पाणी जाईल आपल्या आणि आपण गुदमरून मेल्यानंतर काहीच आपण करू शकत नाही. त्याच्या आधी मुलांशी बोलायला सुरुवात केली, त्याच्या आधी काही ठोस पावलं उचलली तर आपण हे आवरू शकतो, अन्यथा हे आवरणं अवघड आहे. ॲडल्ट कंटेंटबद्दल मुलांशी बोलायचं का नाही हा पालकांच्या दृष्टीनं खूप अ, अवघड जागेचं दुखणं आहे. काही पालक स्वतःच कम्फर्टेबल नसतात, त्यांना स्वतःलाच कळत नसतं की आपण नेमकं काय बोलायचं, कसं बोलायचं, मुळात बोलायचं का नाही. काही पालक याच्या बाबतीत अ, त्यांना काही घेणं देणंच नसतं, कळतं मुलांना हो सगळं, अशा मोडमध्ये असतात. मुलं वाढतात ना, त्यांना आप- आपल्याला कोणी कुठे काय सांगितलं होतं तरी आपल्याला सगळं कळलंच ना.
मग मुलांना पण कळेल ह्या झोनमध्ये असतात. पण ते हे लक्षात घेत नाही की तुम्ही जेव्हा वाढत होतात तेव्हा मोबाईल नव्हता, तेव्हा इंटरनेट नव्हतं आणि सहजपणे तुमच्या खिशात पॉर्न पोचेल अशा कुठल्याही शक्यता नव्हत्या. अभ्यासक म्हणून जर मला कोणी विचारलं तर मी असं सांगेन की मुलांशी पॉर्नबद्दल बोललं पाहिजे. याचं कारण असं आहे की खूप लहान वयापासून ह्या सगळ्या content बद्दल मुलांना माहिती असतं, त्यांच्यापर्यंत तो content पोचलेला असतो आणि आपण जे बघतोय ते नेमकं काय आहे ह्याच्याबद्दल प्रचंड गोंधळ मुलांच्या मनात असतो आणि आपला हा गोंधळ कोणाला सांगायचा हे मुलांना कळत नाही, कारण त्या व्यवस्था आपल्याकडे नाही. आपण जर हे टीचर्सना सांगितलं तर टीचरला आपल्याविषयी काय वाटेल, आपण जर आई-वडिलांना सांगितलं तर ते आपल्याला रागावतील का, मारतील का, आपला फोन काढून घेतील का, अशा अनेक शंका मुलांच्या मनात असतात. त्यामुळे मुलं काहीही पुढे येऊन बोलायला तयार होत नाहीत. जसं वयात येणाऱ्या मुलगा मुलाशी किंवा मुलीशी आपण तू वयात येतो आहेस म्हणजे काय होतं आहे याच्याविषयी बोलतो, त्याच पद्धतीने तू आता वयात येतो आहेस, तू मोठा होतो आहेस, तुझ्या तुझ्या हातात मोबाईल आहे, अशा वेळेला असा काही content तुझ्या डोळ्यासमोर येऊ शकतो, याचा अर्थ काय असतो, याचा अर्थ काय होतो, तो आपण बघावा का नाही बघू, त्याचे आपल्यावर काय परिणाम होऊ शकतात, ह्याविषयी बोललं गेलं पाहिजे. तो संवाद आज अत्यावश्यक आहे आणि तो संवाद जर आपण केला नाही तर आपण एक मुलांना एका अनोळखी अंधाऱ्या स्पेसमध्ये ढकलून देतो. तर मला असं वाटतं की अ, एकतर संवादाला सुरुवात केली पाहिजे पालकांनी आणि ती अगदी छोट्या गोष्टींपासून त्यांना करता येते. त्याच्यासाठी मदत लागली तर आमची संस्था आहे, सायबर मैत्र आमच्या संस्थेचं नाव आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही मदतीसाठी संपर्क करू शकता. पण त्याच्याही पलीकडे मला असं वाटतं की अगदी छोट्या-छोट्या गोष्टींमधनं, की तुमचं मूल समजा मोबाईल बघत बसलेलं आहे, अरे काय बघतोयस रे आज, काय आवडलं तुला, काय तुला बघावंसं वाटलं, तुला काही वेगळं त्याच्यामध्ये दिसलं का, असे प्रश्न मुलांशी विचारून तुम्ही एक संवादाला सुरुवात करू शकता. मुळामध्ये काय आहे की मुलांच्या जगात आपण सामील होणं गरजेचं आहे. आत्ता आपण मुलांच्या जगात सामील नाही आहोत. ज्या क्षणी आपण मुलांच्या जगात सामील होतो ना, ते सांगतात की अगं आई काहीतरी ना विचित्रच व्हिडिओ दिसला मला आज. मग तुम्हाला हे कळलं पाहिजे की अरे विचित्र म्हणजे हा काहीतरी adultcontent बद्दल बोलतो आहे, तिथे आता मी ह्याच्याशी काहीतरी बोलणं, ह्याला काहीतरी सांगणं, ह्याच्याशी संवाद सुरू करणं गरजेचं आहे. असे ट्रिगर्स मुलंच आपल्याला देतात, पण त्याच्यासाठी मुळात मुलांच्या डिजिटल जगामध्ये आपल्याला शिरणं गरजेचं आहे. तिथून जर आपण सुरुवात केली ना, तर मग थोडी जी मोठी मुलं आहेत म्हणजे टीनेजर्स आहेत समजा, तर तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता की तुला फोन तू वापरतो आहेस, तू वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती आहेस, कधीतरी असा content तुझ्यासमोर येत असणार. ॲडल्ट मुलांशी अ, टीनेजर मुलांशी डायरेक्टली बोलायला हरकत नाही की असा content तुझ्यासमोर येत असणार, मग तू तुला काय वाटतं, तुझ्याकडे समोर असा content जेव्हा येतो तेव्हा तू काय विचार करतो, तुझ्या मनात काय भावना निर्माण होतात? तू ह्या content कडे कसा बघतोस? अशी संवादाला तुम्ही सुरुवात करू शकता, जेणेकरून तुमच्या मुलाच्या मनात काय सुरू आहे, असा content बघितल्यानंतरच्या त्याच्या भावभावना काय आहेत, तो डिपेंडन्सीच्या दिशेने जातोय का नाही जाते, हे तुम्हाला समजू शकतं आणि तो संवाद पुढे जाऊ. अ, बऱ्याचदा ना अ, आमच्याकडे जे पालक येतात, तर मी माझ्या मुलाला असं काहीतरी बघताना बघितलं आणि ते ह हबकलेले असतात, अ, फ्रस्ट्रेटेड असतात, चिडलेले असतात. पालकांची बऱ्याचदा अ, रिॲक्शन आहे ना ही अ, दोन तीन पद्धतीची असते. एक म्हणजे पटकन फोन काढून घेणं मुलांच्या हातातनं. काही पालक मुलांना मारतात सुद्धा, की तू हे बघतोयस म्हणजे तू काहीतरी भयंकर गैर करतोयस आणि म्हणून त्यांना अ, थोडंसं मारणं असा प्रकार सुद्धा अनेक पालक करतात. तिसरा पालक प्रकार करतात म्हणजे की मी तुला हे शिकवलं का? मी तुझ्यासाठी एवढं सगळं करतोय आणि तू काय करतोयस? म्हणजे ते स्वतःच्या अपब्रिंगिंग, स्वतःच्या अ, संस्कारांच्या वरती प्रश्नचिन्ह तयार करतात. तू adultcontent बघतोयस, हेच आपल्या घरातले संस्कार आहेत का? इथे काही जा-, पालक जाऊन पोचतात. मला असं वाटतं या सगळ्याच रिॲक्शन चुकीच्या आहेत, कारण teenage मध्ये तुम्हाला लैंगिक आकर्षण हे असतं. ते त्या वयाचं एक अ, ठळक वैशिष्ट्य आहे की तुम्हाला स्वतःच्या विषयी पण वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोर तुम्ही करत असता की माझी लैंगिकता काय आहे, माझे लैंगिक अग्रक्रम काय आहेत. त्यामुळे ऑब्व्हियसली त्या वयामध्ये ॲडल्ट कंटेंटकडे झुकाव होणं, तो बघावासा वाटणं, तो शोधणं हे खूप नॅचरल आहे. याच्यामध्ये काहीही चुकीचं नाही, काहीही गैर नाहीये. त्यामुळे पालकांनी कृपया मुलांना वेठीला धरणं, मुलांना मारणं, त्यांचे फोन हातातनं काढून घेणं, स्वतःच्या संस्कारांवरती प्रश्नचिन्ह उभारून त्या मुलांना गिल्ट ट्रिप करणं, या गोष्टी बंद केल्या पाहिजेत. या गोष्टींनी अ, उत्तरं सापडणार नाहीत. या गोष्टींनी मुलं दुखावली जातील एकतर, किंवा विसंवादाचे खूप ठळक मुद्दे तयार होतात. त्यामुळे असं कधीही करू नये. करावं काय, तर ओके, तू बघतोयस, माझ्या लक्षात आलंय की तू हे बघतोयस, अ, थोडं आपण बोलूया ह्याविषयी. आता मी ह्याच्यातली एक गंमत सांगते. असं जेव्हा पालक म्हणतात ना, तेव्हा मुलं अत्यंत ऑकवर्ड होतात आणि मुलं म्हणतात की मला काही बोलायचं नाही. ते ऑब्व्हियस आहे. त्या वयामध्ये ह्याविषयी पालकांशी बोलणं हे त्या मुलासाठी अत्यंत अनकम्फर्टेबल गोष्ट असते. पण तिथे पालकांनी थोडं प्रोएक्टिव्हली अ, हे करायला पाहिजे की मला माहिती आहे तुला अवघडल्यासारखं होणार आहे, कदाचित मला सुद्धा थोडंसं अवघडल्यासारखं होणार आहे, तुझी आई म्हणून किंवा वडील म्हणून मला असं वाटतं की आपण ह्याविषयी थोडंसं एकमेकांशी मोकळेपणाने संवाद करूया, बोलूया. ज्या क्षणी आपल्याला असं वाटेल की आपण अवघडलेलो आहोत त्या क्षणी थांबू, पण आपण बोलू. इथून निदान सुरुवात व्हायला पाहिजे. तुम्ही फोन हातातनं काढून घेतलात की तो मुलगा दुसरं काहीतरी सोर्स शोधेल आणि तिकडनं बघेल. तुम्ही स्वतःच्या प्रश-, अ, मी हे सगळं शिकवलं का तुला, असं तुम्ही म्हणलात की त्या मुलाला गिल्टी वाटेल. पण त्यांनी त्या मुलाच्या मनात जे प्रश्न तयार होत आहेत हे सगळं बघत असताना याची कुठलीही उत्तरं त्या मुलाला मिळणार नाही.
त्यामुळे हे ह्या गोष्टी न करता मी दुसऱ्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी कृपया पालकांनी कराव्या. त्याचा फायदा मुलांना पण होतो आणि पालकांना पण. लहान मुलांपर्यंत adultcontent पोचतो कसा, हे खूप इंटरेस्टिंग आहे. कारण मी जेव्हा अरुण साधू फेलोशिप करत होते तेव्हा माझ्यापुढे हाच पहिला प्रश्न होता की लहान मुलांपर्यंत हे कसं पोचतं. कारण टीनेजर मुलं किंवा यंग ॲडल्ट त्यांचं मी समजू शकते की ते वय असतं, कुतूहल असतं, तुमचं शरीर बदलत असतं, दुसऱ्याच्या विषयीचं आकर्षण असतं, तो मुलं जाऊन शोधतात. हातात फोन आहे, त्याच्यामध्ये इंटरनेट आहे. पण जी छोटी मुलं आहेत की अगदी आठ वर्षाची, नऊ वर्षाची, दहा वर्षाची, तर ह्यांच्यापर्यंत कसं पोचतं हा सगळ्यात कुतूहलाचा विषय माझ्यासाठी होता. आणि जेव्हा मी काम करायला सुरुवात केली ह्या पर्टिक्युलरली विषयाच्या संदर्भात, डॉक्टर्सशी बोलत होते, काउन्सिलर्सशी बोलत होते, टीचर्सशी बोलत होते, पेरेंट्सशी बोलत होते, पालकांशी पण खूप बोलले. तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की पहिला सोर्स हा पालकांचा फोन असतो. कारण की आपल्याकडे व्हॉट्सअपवरनं प्रचंड प्रमाणात adultcontent फॉरवर्ड आणि व्हायरल होत होतो होत असतो. म्हणजे मग त्याच्यामध्ये मीम्स असतात, त्याच्यामध्ये काहीतरी ॲडल्ट जोक्स असतात, क्लिप्स असतात, फोटो असतात आणि हे सगळं डाउनलोड होत असतं. आणि आपल्याकडे डिजिटल लिटरसीचं प्रमाण क अतिशय कमी असल्यामुळे आपल्या गॅलरीमध्ये जो content डाउनलोड होतो आहे त्याच्यासाठी वेगळी फोल्डर्स केली पाहिजेत, पर्टिक्युलरली ॲडल्ट कंटेंटसाठी वेगळी फोल्डर्स केली पाहिजेत, ती लॉक केली पाहिजेत. हे काही व्यवधान पालकांना नसतं. आणि तू कुठलंही लहान मूल बघ, ते फोन हातात आला की पहिले गॅलरी जाऊन ओपन करतात आणि फोटो बघायला सुरुवात करतात. आणि मग तिथे जर ॲडल्ट फोटो असतील काही, तर ते डायरेक्ट मुलांच्या समोर येऊनच पडतात. मुलांना काही शोधायला जायची गरजच नसते, ते बघायला सुरुवात करतात. दुसरं म्हणजे मुलांना मुलं आजकालची ना टेक्नो सॅव्ही जगात जन्माला आले, त्यांना गुगल सर्च कसं करायचं असतं वगैरे हे शिकवण्याची गरज नाही, त्यांना ते माहिती आहे. तो मुलं काय करतात, फोन हातात आला ना की गुगल हिस्ट्रीमध्ये जातात आणि आपल्या आईवडिलांनी काय काय बघितलेलं आहे हे शोधतात. आता तुमची जर गुगल हिस्ट्री बंद असेल किंवा ती तुम्ही रेग्युलरली इरेज करत असाल तर मुलांपर्यंत adultcontent पोचत नाही. पण जर तुम्ही बघत असाल ॲडल्ट adultcontent आणि जर तुम्ही तुमची हिस्ट्री बंद केली नसेल किंवा ती पुसली नसेल वेळोवेळी, तर त्या सगळ्या लिंक तुमच्या गुगलच्या हिस्ट्रीमध्ये तशाच असतात. आणि मग मुलं जेव्हा हिस्ट्रीमध्ये जातात तेव्हा त्या सगळ्या लिंक्स त्यांना तिथे दिसतात, ते जस्ट क्लिक करतात आणि ते लँड होतात कुठल्या तरी adultcontent देणाऱ्या एखाद्या प्लॅटफॉर्मवर. हे सोर्सेस आहेत मुलांपर्यंत पॉर्न पोचण्याचे किंवा adultcontent पोचण्याचे. अशा वेळेला हे मला असं वाटतं मोठ्यांच्या जगाने खूप काळजीपूर्वक या सगळ्याकडे बघितलं पाहिजे की आपण सोर्स होतो आहोत का, आणि आपण जर सोर्स होत असू तर आपण आपल्या आनंदासाठी, आपल्या समाधानासाठी, आपल्या डिझायर्ससाठी जे काही बघतो ते आपल्या मुलांपर्यंत कसं पोचणार नाही याची काळजी प्रत्येकानं घेतली पाहिजे. अनेक पालक असं सांगतात बरं का, की आमचं बालपण फार छान होतं, हल्लीच्या मुलांचं तसं नाही. कारण तुम्ही तसं ठेवलं नाहीये. नका देऊ मुलांना लहान असताना फोन. मुलांना गरज नसते दोन आणि तीन आणि चार वर्षाच्या मुलांना फोनची. ना जेवताना, ना खेळताना, कुठल्याच वेळेला, ना झोपताना, कुठल्याही वेळेला ह्या वयातल्या मुलांना फोनची गरज नसते. डब्ल्यू एच ओ पासनं, अमेरिकन पेडिकल पेडिएट्रिशियन असोसिएशनपासनं, भारतीय बालरोग तज्ज्ञांच्या असोसिएशनपासून सगळ्यांनी हे सांगितलंय की वयाच्या दोन वर्षापर्यंत मुलांना फोन नाही, टीव्ही नाही, टॅब नाही, कुठलाही स्क्रीन देऊ नका त्यांना. हे सांगितलेलं आहे, पण आपण त्याच्याकडे लक्ष देतोय का? हे रेकमेंडेशन किती महत्वाचं आहे. तुम्हाला तुमच्या मुलांचं बालपण जपायचं असेल तर त्यांना फोन देऊ नका, नंबर एक. नंबर दोन, आपले आई-वडील किंवा आजी-आजोबा किंवा काका-काकू, मामा-मामी हे फोनच्या व्यतिरिक्त पण अनेक गोष्टी करत असतात आणि त्याच्यामध्ये त्यांना आनंद मिळतो. हे मुलांपर्यंत पोहोचू द्या. म्हणजे माझी आई फोन वापरते आणि ती पुस्तक पण वाचते, किंवा माझा बाबा फोन वापरत असतो, व्हॉट्सअपवरती असतो आणि तो स्वयंपाक पण करतो, तो बागकाम पण करतो. माझी आजी दिवसभर भजने भजनं फोनवरती ऐकत असते, पण ती संध्याकाळी काहीतरी मला घेऊन खेळते पण, माझ्याशी गप्पा पण मारते. हे दिसू द्या मुलांना. आत्ता मुलांना काय दिसतं? माझ्या त्यांच्या आजूबाजूची सगळी माणसं ही मोबाईलवर अडकलेली आहेत आणि मोबाईल हे जीवनावश्यक गॅजेट आहे हे मुलांना दिसतं. आणि मग मुलांना जर ते जीवनावश्यक वस्तू वाटत असेल तर ती मुलं त्या जीवनावश्यक वस्तूच्या दिशेने ओढली जाणार आहेत आणि त्यांचं बालपण संपणार आहे. म्हणजे adultcontent हा एक भाग झाला, पण याच्यातनं किती वेगवेगळ्या कॉम्प्लेक्सिटीज तयार होतात. मुलांच्या हातात नको त्या वयामध्ये फोन आल्यानंतर आज डिप्रेशनचं प्रमाण वाढतंय, अँक्झायटीचं प्रमाण वाढतंय, पॅनिक अटॅक्स मुलांना येतात. सायबर बुलिंग, भारतामध्ये दहा पैकी सात मुलं सायबर बुलिंगचे विक्टिम्स आहेत. का? कारण आपण त्यांना फोन दिलेत. आपण त्यांना फोनच दिले नाहीत तर ते विक्टीम होणार नाहीत. ते ह्या सगळ्यापासून सहज बाजूला जाऊ शकतात आणि त्यांचं बालपण एन्जॉय करू शकतात. त्यांना गोष्टी, आणि मी तुम्हाला सांगू का, माझा आजवरचा अनुभव असा आहे, मुलांना पर्याय दिले की त्यांना फोनमध्ये इंटरेस्ट नसतो. आपण पर्याय द्यायला कमी पडतो. आपल्यात ती एनर्जी नसते की त्या मुलाबरोबर, म्हणजे मला अशा आया माहिती आहेत की ज्या मुलांना मोबाईल समोर बसवतात, आया म्हणजे आई वडील दोघंही पालक, की जे मुलांना मोबाईल समोर बसवतात आणि असं एकीकडे गप्पा गप गप्पा गप खायला घालत असतात. आपण काय खातोय हे सुद्धा मुलांना कळत. एकदा एका teenager मुलांच्या मुला-मुलींच्या ग्रुपबरोबर मी ॲक्टिव्हिटी केली होती आणि मी त्यांना एक साधा प्रश्न विचारला होता की दोन दिवसापूर्वी दुपारी काय खाल्लं ते सांगा. मुलांना ऐंशी टक्के सांगता आलं नाही की आम्ही दोन दिवसापूर्वी दुपारी कुठली भाजी आणि पोळी आणि भात आमटी खाल्लं. कारण ती सगळी मुलं टीव्ही समोर नाही तर मोबाईल समोर बसून जेवत होती. त्यांच्या मेंदूने हे रजिस्टरच केलं नाही की तू काय खातोय.
हे किती डेंजरस आहे माणूस म्हणून, की मी काय खातो हे मला कळतच नाही. बालपण असं टप्प्याटप्प्याने, तुकड्या-तुकड्यांनी संपतं. हे जपायचं असेल, टिकवायचं असेल, तर मुलांशी खेळा, मुलांना गोष्टी ऐकवा, मुलांना फिरायला घेऊन जा. मुलांबरोबर फिजिकल, व्हर्चुअल नाही, फिजिकली एकत्र वेळ वा घालवा. आणि मुलांना कृपया फोन देऊ नका किंवा दिलात तरी कंट्रोल द्या, एक दोन तासापुरता द्या. एवढं जरी आपण करू शकलो ना, तरी आपण आपल्या मुलांना वाचवू शकतो. कारण आत्ता मुलांना वाचवणं फार गरजेचं आहे. ते वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये अतिशय डेंजरस झोनमध्ये आहे आणि त्यासाठी आपण ॲज अ समाज म्हणून, ॲज अ कम्युनिटी म्हणून काही जर केलं नाही वेळेवर, तर ह्या गोष्टी हाताबाहेर जातात. आणि उद्या हीच मुलं आपल्या समाजाचा महत्त्वाचा आधारस्तंभ असणार आहेत. याच मुल हीच मुलं पुढचं भवितव्य आहे. जर ह्या मुलांचंच अपब्रिंगिंग इतकं ठिसूळ आणि इतकं डिजिटल बेस्ड झालं, तर मूलभूत माल मानवी मूल्यांच्या बद्दलचं त्यांच्याविषयी जे आपल्याला काम करायचंय, आपण कसं करणार? जर ती मुलं कंटिन्युअस मोबाईल डिपेंडंट असतील आणि प्रत्येक गोष्ट शोधण्यासाठी मोबाईलचा वापर करणार असतील, तर खऱ्या आयुष्यातली गंमत त्यांना कधी कळणार? तिथपर्यंत ते कसे पोहोचणार? बालपण मुलांचं सांभाळणं अवघड नाहीये. आपण आपल्या मोबाईलचा मोह थोडासा टाळला पाहिजे.